आनंदाच्या उंबरठ्यावर उभं असलेलं घर, लग्नाची तयारी, मंगलाष्टकांची वाट पाहणारे क्षण आणि अचानक एका श्वासात सगळं संपून जाणं. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे आणि तुम्ही पाहताय विदर्भ लाईव्ह. नाशिकमधून एक अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे, जिथे आनंद, उत्साह आणि नव्या आयुष्याची सुरुवात होणार होती, तिथे अवघ्या काही क्षणात मृत्यूने दार ठोठावलं. गोवर्धन शिवारात असलेल्या एका भव्य रिसॉर्टमध्ये मुंबईतील उच्चभ्रू कुटुंबाच्या कन्येचा विवाह सोहळा पार पडणार होता. सोमवारी लग्न आणि त्या आधीचे तीन दिवस मेहंदी, हळद, संगीत अशा विधींनी परिसर आनंदाने भरलेला होता. नातेवाईक, मित्रमैत्रिणी, हास्य, गप्पा सगळं काही सुरळीत सुरू होतं. मात्र रविवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास रिसॉर्टच्या एका खोलीत वधू अचानक चक्कर येऊन कोसळली. क्षणातच आनंदाचं वातावरण गोंधळात आणि भीतीत बदललं. नातेवाईकांनी घाईघाईने तिला गंगापूर रोडवरील रुग्णालयात दाखल केलं. तिथून तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले. प्रत्येक मिनिट महत्वाचं होतं, पण नियतीने वेगळाच निर्णय घेतला होता. तपासणीनंतर डॉक्टरांनी युवतीला मृत घोषित केलं आणि त्या एका वाक्याने संपूर्ण कुटुंब कोसळून पडलं. ज्या हातावर मेहंदी रेखाटली जाणार होती त्या हातावर कफन चढलं. ज्या मंडपात मंगलाष्टकांचा गजर होणार होता तिथे आता फक्त नीरव शांतता उरली. लग्नासाठी जमलेले नातेवाईक अंत्यसंस्कारासाठी एकत्र आले. सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. नाशिकच्या अमरधाममध्ये युवतीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नाही, ती आपल्याला एक गंभीर आठवण करून देते. आयुष्य क्षणाक्षणाला बदलतं. आनंदाच्या सर्वोच्च क्षणीही आयुष्य किती नाजूक आहे हे या घटनेतून दिसून येतं. म्हणूनच आजचा क्षण जपा, आपली माणसं जपा, कारण उद्याचा श्वास कोणाच्या हाती नाही.